वागळेंच्या गाडीवरती हल्ला होऊ शकतो, वागळेंवर हल्ला होऊ शकतो अशा प्रकारची माहिती पोलिसांकडे होती आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केलेला होता. दुपारपासून त्यांना रोखून धरण्यात आलेलं होतं, पण तरीही nikhil wagle हे तिथे पोहोचले. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. वैभव, आता त्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे का?
विलास, nikhil wagle आतमध्ये गेलेत, कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. अक्षरशः जे चालक त्यांनी बॅरिकेड उडवत nikhil wagle यांना कार्यक्रमाच्या ठिकाणी आणलेलं आहे. प्रचंड 2-3 ठिकाणी nikhil wagle यांच्या गाडीवरती हल्ला करायचा प्रयत्न झाला. एका ठिकाणी शाई टाकण्यात आली, एका ठिकाणी अंडी जी आहेत गाडीवरती टाकण्यात आली आणि खंडूजी बाबा चौकामध्ये गाडीच्या दोन्ही काचा ज्या आहेत पुढच्या आणि मागच्या, या दोन्ही काचा फोडण्यात आलेल्या आहेत. पोलिसांकडून प्रचंड बंदोबस्त असताना सुद्धा जेव्हा ते निघाले त्यानंतर रस्त्यावर दबा धरून असलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी nikhil wagle यांची गाडी जी आहे ती फोडली आहे. मात्र तरी सुद्धा कार्यक्रमाच्या ठिकाणी nikhil wagle दाखल झालेले आहेत आणि आता ते त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट करतील. आसिम सरोदे आणि विश्व चौधरी हे nikhil वागळेंच्या सोबत होते. nikhil वागळेंना दुखापत कुठलीही झालेली नाही, मात्र गाडी जी आहे त्या गाडीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पुण्यातले कार्यकर्ते जे त्यांना आणायला गेलेले होते, प्रशांत जगताप स्वतः दुचाकीवरती, राष्ट्रवादीचे इतर कार्यकर्ते जे हे वागळे यांना संरक्षण देण्यासाठी कोथरूडच्या आसिम सरोदे यांच्या कार्यालयापर्यंत गेलेले होते. मात्र तरी सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी वागळे यांची गाडी जी आहे तिच्यावरती हल्ला केला आणि ही गाडी फोडली. विलास,
पण वागळेंवर हल्ला होऊ शकतो अशी काही शक्यता होती का? कारण आधीच विरोध करण्यात आलेला होता, पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलं होतं का?
पूर्ण शक्यता होती आणि पोलिसांनी त्यांना संरक्षणही दिलेलं होतं. वागळेंना कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्यापासून पोलिसांनी बराच काळ रोखून धरलेलं होतं आणि जोपर्यंत गर्दी जी आहे ती पांगत नाही साने गुरुजी स्मारकातली तोपर्यंत तुम्ही येऊ नका, भाजपचे कार्यकर्ते इथून गेल्यानंतर तुम्हाला सूचना देण्यात येतील, त्यानंतरच तुम्ही निघा असं वागळेंना सांगून त्यांना तिथं थांबवून ठेवण्यात आलेलं होतं. तिथेही पोलीस जे आहेत ते उपस्थित होते. इथं गुरुजी स्मारकाच्या बाहेर जवळपास 400-500 भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते आल्यानंतर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने तिथं आले. अगदी रोहित पवार, रवींद्र धंगेकर हे सुद्धा तिथं आले आणि जोरदार समोरासमोर घोषणाबाजी जी आहे दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये साधारण एक 300-400 कार्यकर्ते महाविकास आघाडीचे आणि तितकेच भाजपचे सुद्धा. शहर भाजपनं काल पत्र दिलेलं असल्यामुळे भाजपचे अनेक माजी नगरसेवक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी हजर होते. जवळपास तासभर ही घोषणाबाजी चालल्यानंतर पोलिसांनी त्यांना बाजूला करायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जेव्हा कार्यकर्त्यांना डिटेन करण्यात आलं भाजपच्या, इथलं वातावरण निवळलंय असं चिन्ह होतं तोपर्यंत दुसरीकडे म्हणजे कर्वे रस्त्यावरून जिथून आसिम सरोदे यांच्या कार्यालयावरून nikhil wagle येणार होते तिथून ते निघाल्यानंतर काही अंतर ते खंडोजी बाबा चौकापर्यंत आले तोवरच त्यांची गाडी जी आहे ती तिथं तिच्यावरती हल्ला करण्यात आला आणि त्याच्या गाडीवरती काठ्या ज्या आहेत त्या मारण्यात आल्या. काचा ज्या आहेत मागच्या आणि पुढच्या दोन्ही काचा फुटल्यानंतर कार्यकर्ते अनेक त्यांना एस्कॉर्ट करत ही जशी माहिती मिळाली पोलीस सुद्धा या गाडीसोबत होते. मात्र अचानकपणे हे हल्ले जे आहेत ते केले जात होते वेगळ्या वेगळ्या गटांकडून वेगवेगळ्या ठिकाणी यायच्या मार्गावरती. त्याच्यामुळे प्रचंड मोठी धावपळ जी आहे ती पोलिसांची उडालेली होती आणि अक्षरशः रॉंग साईडनं म्हणजे दुसऱ्या बाजूनं वागळे यांची गाडी जी आहे ती कार्यकर्ते आणि पोलिसांनी साने गुरुजी स्मारकापर्यंत आणली आहे. जवळपास 3 किलोमीटरचं हे अंतर आहे. या 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये 2 ते 3 वेळा वागळे यांच्या गाडीवरती हल्ला झालाय आणि त्यानंतर वागळे घटनास्थळी.
वागळे यांच्यासोबत आणखी कोण कोण होतं, त्यांना काही दुखापत झाली का?
विश्वंभर चौधरी आणि आसिम सरोदे हे सोबत होते, मात्र दुखापत जी आहे ती कुणालाही झालेली नाही. रादर हे सगळे कार्यकर्ते आता स्टेजवरती आहेत, त्यांच्यापैकी कुणीही दुखापत झाली असं म्हटलेलं नाही. पण प्रचंड तणावाचं वातावरण जे होतं या वातावरणामध्ये आता ही निर्भय बनोची सभा जी आहे ती सुरू झाली आहे आणि आसिम सरोदे जे आहेत ते आतमध्ये भाषण करतायत. विलास,
पण हा विरोध, इतका टोकाचा विरोध का होता? का भाजपचे कार्यकर्ते इतके आक्रमक झाले?
गेले 2 दिवस भाजपकडून या संदर्भातलं वातावरण जे आहे ते करण्यात आलेलं होतं. nikhil wagle हे त्यांच्या युट्यूबच्या शोमध्ये सातत्यानं देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि लालकृष्ण आडवाणी यांच्यावर टीका करत होते आणि एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराला भारतरत्न दिलाय असं म्हणून त्यांनी त्यांची टीका जी आहे ती एकाच वेळी लालकृष्ण आडवाणी आणि नरेंद्र मोदी यांच्यावरती केलेली होती. त्याला रेफरन्सेस देताना लालकृष्ण आडवाणी यांच्या रथयात्रेचा आणि नरेंद्र मोदी यांच्या गुजरातच्या दंगलींचा रेफरन्स जो आहे तो वागळे यांनी दिलेला होता, ज्यामुळे भाजपचे कार्यकर्ते प्रचंड संतापलेले होते. सातत्यानं या अशा पद्धतीनं दंगलखोर म्हणणं किंवा भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांना हिनवणं यामुळे भाजपचे आक्रमक झालेले कार्यकर्ते हा कार्यक्रम उधळून लावण्यासाठी कालपासून प्रयत्न करत होते. आधी त्यांनी तशा पद्धतीच्या धमक्याही दिलेल्या होत्या. त्यानंतर काल शहर भाजपचे अध्यक्ष जे आहेत